आर एस पाटील यांनी वडिलांचे संस्कार जपले, ए वाय पाटील यांचं वक्तव्य. दाजीपूर येथे सेवानिवृत्त सदिच्छा कार्यक्रम थाटात. आध्यात्मिक वारसा लाभलेले व शिक्षण क्षेत्रात नाव कमावलेले शिस्तप्रिय गुरुजी कैलासवासी हरिभक्त परायण श्रीपती कोंडी पाटील यांचे संस्कार जपण्याचे कार्य आर एस पाटील यांनी केले, असे उद्गार ए वाय पाटील यांनी श्री आ कृ बोंबाडे माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक आर एस पाटील यांच्या सेवानिवृत्ती सदिच्छा समारंभ प्रसंगी काढले. ते पुढे म्हणाले, आर एस पाटील यांनी वयाची बत्तीस वर्ष शिक्षण क्षेत्रात आपले मौलिक योगदान दिले. संयमी आणि मनमिळावू व्यक्तिमत्व लाभलेले शिक्षक म्हणून ते सर्वांना परिचित होते. त्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेमुळे अनेक विद्यार्थी आज उच्च क्षेत्रात काम करत आहेत. वडिलांचे संस्कार आणि शिस्त जपण्याचे काम त्यांनी केल्याचं सांगितलं. नुकताच हा कार्यक्रम दाजीपूर हायस्कूलच्या पटांगणात थाटामाटात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगरे हे होते. प्रारंभी उपस्थितांचे स्वागत मुख्याध्यापक वाय एम सुतार यांनी केले. कार्यक्रमात आर एस पाटील यांच्यासह मानपत्र देऊन सपत्नीक सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात अरुण डोंगरे, एस के पाटील, व्ही डी पाटील, सूर्यकांत सावंत, संदीप आदमापुरे यांनी मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी चेअरमन अरुण डोंगरे, हायस्कूलचे उपाध्यक्ष दत्तात्रय निल्ले, माजी उपसभापती मोहन पाटील, सचिव श्रीमती सुजाता बोंबाडे, सरपंच सौ प्रतिभा कोरगावकर, मुख्याध्यापक वाय एम सुतार, सर्व शिक्षक, कर्मचारी, ग्रामस्थ, विद्यार्थी, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, मित्रपरिवार, नातेवाईक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.